भरपूर पैसे मिळतील पण मेहनत करावी लागेल अशी नोकरी मिळावी आणि प्रत्येकाची अशी इच्छा असते. विशेषतः महिलांबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्यासाठी हे काम आणखी आव्हानात्मक होतं. मुले जन्माला आल्यानंतर महिलांना नोकरी मिळणं आणखी कठीण आहे. अशा स्थितीत ती स्वतःसाठी असा पर्याय निवडते ज्यामुळे करिअर आणि घर दोन्हींचा समतोल साधता येईल. आजची गोष्ट अशाच एका महिलेची आहे जिला ना ऑफिसला जाण्याचं टेन्शन आहे ना तिला घाई आहे. घरात आरामात बसून एक महिला वर्षाला पन्नास लाख रुपये कमावतीये. विशेष म्हणजे तिला फक्त सहा तास काम करावं लागतं. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तिच्याकडे कोणतीही डिग्री देखील नाही. मुलांचा सांभाळ करण्यासोबतच ती नोकरी करत असून पैसेही कमवत आहे. जेवढे महागडे शिक्षण आणि जेवढी फॅन्सी पदवी तेवढीच नोकरी चांगली असं असते म्हणतात, मात्र याची शाश्वती नाही. त्याचवेळी रोमा नॉरिस नावाची महिला पदवी किंवा डिप्लोमा नसतानाही चांगली कमाई करत आहे. चाळीस वर्षीय रोमा स्वतः दोन मुलांची आई आहे आणि गेली सतरा वर्ष पालक सल्लागार म्हणून काम करते. तिला आयुष्यात दोन डिग्री पूर्ण करायचं होतं पण ते होऊ शकलं नाही. मात्र आता तिला कोणत्याही पदवीची गरज नाही, कारण ती दर तासाला एकोणतीस हजार रुपये सहज कमावतीये. दिवसाचे सहा तास घरी काम करून ती एका वर्षात पन्नास हजार म्हणजेच पन्नास लाखाहून अधिक कमावते. महिला करते काय? जे नवीन पालक बनलेत त्या पालकांना शिकवते की मुलांना कसं झोपवायचं, त्यांना कसं शिकवायचं, त्यांना खायला घालायचं आणि त्यांच्याशी बोलायचं. अनेक वेळा ती प्रसूती वेदनांमध्ये आईला आधार देते आणि स्तनपानासाठी मदत करते. दिवसाचे सहा तास घरी काम करून ती एका वर्षात मिलियन डॉलर पन्नास हजार म्हणजेच पन्नास लाख रुपयांहून अधिक कमावते. लोक तिच्याकडून ऑनलाईन सल्ला घेऊन देखील फी भरत असतात.